नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर, डिसेंबर महिना ठरणार लाभदायी. नवीन महायुती सरकार देणार हे 3 मोठे गिफ्ट. कोणते 3 मोठे गिफ्ट देणार आहे जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर आपणा सगळ्यांना माहीत आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन होणार आहे आणि 1-2 दिवसात नवीन मुख्यमंत्री सत्तेवर येणार आहे आणि एक महिन्याच्या आतमध्ये त्यांची कॅबिनेट बैठक होणार आहे. आणि अशातच नवीन मुख्यमंत्री, नवीन सरकार महायुतीची येत्या डिसेंबर महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांना एक नाही तर तीन तीन मोठे गिफ्ट देणार आहे. नेमके कोणते 3 मोठे गिफ्ट देणार आहे पहा मित्रांनो. सगळ्यात अगोदर आहे महागाई भत्ता वाढ. केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून आणखी 3% महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जाईल. कारण सद्यस्थिती सदरचा निर्णय आचारसंहितेमुळे प्रलंबित होता आणि आता आचारसंहिता हटलेली आहे. नवीन शासन, नवीन सरकार निर्माण झालेलं आहे आणि माहे जुलैपासून एकूण 53% दराने महागाई भत्त्याचा लाभ महागाई भत्ता फरकासह लागू करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, घरभाडे भत्ता. राज्य शासनाच्या 7व्या वेतन आयोगाच्या नियोजित तरतुदीनुसार महागाई भत्त्याचे दर हे 50% अधिक झाल्यास घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्याचे निर्देश आहेत. तर राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 5/2/2019 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या निर्णयानुसार डीएचे दर हे 50% अधिक झाल्यास वास्तव्याच्या ठिकाणापासून 30%, 20% व 10% अशी घरभाडे भत्त्यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. त्यानंतर आहे वेतन त्रुटीचे निवारण. तर मित्रांनो, 7व्या वेतन आयोगामध्ये जे काही वेतन त्रुटी आहे अशा वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत अहवाल वित्त विभागाकडे तयार आहे आणि नवीन सरकार सदरचा अहवाल सादर केल्यानंतर त्याला मंजुरी देईल आणि सुधारित वेतन श्रेणीनुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.